पेठवडगाव इथल्या क्रीडा संकुलासाठी 15 दिवसात जमीन हस्तांतर करण्याचं लेखी आश्वासन आमदार अशोकराव माने आणि तहसीलदार सुशीलकुमार बेल्हेकर यांनी दिलं. त्यानंतर पंचक्रोशी क्रीडा संकुल कृती समितीच्या वतीनं सुरू असलेलं बेमुदत धरणं आंदोलन तात्पुरतं स्थगित करण्यात आलं. हातकणंगले तालुक्यातील पेठ वडगाव इथं क्रीडा संकुल उभं करावं अशी मागणी गेली 15 वर्ष होत आहे, पण शासन स्तरावर त्याची योग्य दखल घेतली जात नाही. क्रीडा संकुलाबाबत ठोस निर्णय होण्यासाठी पंचक्रोशी क्रीडा संकुल कृती समितीच्या वतीनं आज वडगाव पालिका चौकात सकाळी 10 वाजता धरणं आंदोलनाला सुरुवात करण्यात आली. या आंदोलनाला माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर, माजी नगराध्यक्षा विद्याताई पोळ यांनी पाठिंबा व्यक्त केला. निमंत्रक विजय अपराध, माजी उपनगराध्यक्ष संदीप पाटील, जनसुराज्य पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष हर्षद पाटील, वारणा कारखान्याचे संचालक सुभाष जाधव, वारणा दूध संघाचे संचालक महेंद्र शिंदे, वैभव कांबळे, वाठारचे सरपंच सचिन कांबळे, सर्व सदस्य, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी सहभागी झाले होते. दरम्यान आमदार डॉक्टर अशोकराव माने, माजी आमदार राजीव आवळे, तहसीलदार सुशील बेल्हेकर यांनी दुपारी आंदोलनस्थळी भेट देऊन आंदोलकांशी चर्चा केली. क्रीडा संकुलासाठी लागणारी Kolhapur मार्गाशेजारची जमीन जिल्हाधिकारी यांच्या नावावर आहे. ती जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांच्या नावावर हस्तांतरित करण्यासाठी 15 दिवसांचा अवधी मागण्यात आला. तहसीलदार बेल्हेकर यांनी ही जमीन 15 दिवसात हस्तांतरित करण्याची तर आमदार माने यांनी या क्रीडा संकुलासाठी आवश्यक निधी उपलब्ध करून देण्याची ग्वाही दिल्यानं आंदोलन मागं घेण्यात आलं. यावेळी doctor Ashok Chougule, doctor Suraj Kudalkar, Abhijit Gaikwad, Sachin Chavan, doctor Anjana Jadhav, Nasima Attar, Aharnath Patil, महावितरणचे अभियंता महामुनी, तालुका क्रीडा अधिकारी रोहिणी मोकाशी, सुधाकर जमादार, मंडल अधिकारी पांडुरंग धुमाळ, ग्राम महसूल अधिकारी अश्विनी खराडे यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते.